नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीत गाजला कोल्हापुरातील एक महत्वाचा मुद्दा, तो म्हणजे रस्त्यांचा. शंभर कोटींच्या रस्त्यांचा या मुद्द्यावरून निवडणूक गाजली आणि आता निवडणुकीनंतर कोल्हापुरात रस्त्यांचं काम सध्या सुरू झालेलं आहे. कोल्हापुरातल्या बऱ्याच ठिकाणी रस्ते नवीन केले जात आहेत. ज्या ठिकाणी डागडुजीची आवश्यकता आहे त्या ठिकाणी डागडुजी देखील केली जाते. मात्र नवीन रस्त्यांच्या ठिकाणी देखील आपण बघू शकतोय की योग्य पद्धतीने रस्ते न झाल्यामुळे नागरिकांमध्ये थोडेफार नाराजी दिसत आहे. कारण बऱ्याच ठिकाणी जो आधीचा रस्ता आहे त्याच्यापेक्षा आत्ताच्या रस्त्याची उंची वाढवण्यात आल्यामुळेच नागरिकांना या रस्त्यांवरून जाताना त्रास सहन करावा लागतोय. बऱ्याच ठिकाणी पॅचवर्क केलेलं बघायला मिळते, पण ते देखील व्यवस्थित केलेलं नसल्यामुळे त्या ठिकाणी परत एकदा खड्डा पडण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच बऱ्याच ठिकाणी अपघातांना देखील निमंत्रण दिलं जातंय का, अशाच पद्धतीचा सवाल नागरिकांमधून व्यक्त केला जातोय. या बाबतीत जे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांनी देखील महानगरपालिकेला निवेदन दिल्याचं सांगितलं जात आहे. आपण जाणून घेऊयात त्यांच्याच नेमक्या काय भावना आहेत, कशा पद्धतीनं या रस्त्यांच्या बाबत नाराजी व्यक्त केली जाते आहे.
कोल्हापूरच्या रस्त्यांचा प्रश्न नेहमीच ऐरणीवर राहत असतो. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत देखील सर्वच उमेदवारांनी रस्त्यांचा प्रश्न उचलून धरला होता. निवडणूक झाल्यानंतर कोल्हापुरात रस्ते कामाला जरी सुरुवात झाली असली तरी करण्यात येणाऱ्या रस्त्यांच्या दर्जाबाबत कोल्हापूरकरांमध्ये नाराजी पाहायला मिळते. थोड्याच कालावधीसाठी चांगले रस्ते करून पुन्हा सर्वत्र खड्ड्यांची परिस्थिती निर्माण करायची आहे का, असा सवाल यातून उपस्थित केला जातोय.
रस्ते केल्या आता जे रस्ते जे केलेले आहेत ते ते रस्त्याचं पण आता प- प्रत्यक्षात सगळीकडे बघितलं तर अ, काय खाच गजगज खाच कळगे आहे. आणि जे काय आता जे काम चाललेलं आहे, काय काम चाललेलं आहे ते रस्ते एकदम उंच गेल्यात आणि खाली सकल भाग आहे एकदम. आणि त्यामुळे कसं होते, गाड्या जाळ्याचं म्हटलं तर ते एकदम अवघड परिस्थिती आहे. एकदम चढ उतार असल्यामुळे गाड्या व्यवस्थित जाऊ शकत नाही. परत डब्यात परत गाडी पडली की गाड्यांचं नुकसान होते. परत रुग्ण वगैरे रिक्षातून आमच्या अं, रुग्ण वगैरे जात असतात, त्यांना पण भयानक त्रास होतोय. गाड्यांना गाड्यांची कामं निघतात. ब- बऱ्याच ब- ठिकाणी गाड्यांची गटरे वगैरे केलेलं नाहीत. साईडला गटरची व्यवस्था नाही आहे. गटरची व्यवस्था नाही. सगळी प्रत्यक्षात बघितलं तर ग- प- कोणत्याही रोडवर गटरची व्यवस्था नाही, पाणी जा सांडपाणी जाण्यासाठी. त्यामुळे रस्ते राहतील काय नाहीत हे सांगता येत नाही. रस्ते व्यवस्थित राहणार नाही. ते रस्त्याचं काम पैशाच्या बजेटच्या मानाने हे रस्त्याचं काम एकदम अं, हे दि- दिसतंय, धीमीगतीने पण दिसतंय आणि कामाची पद्धत व्यवस्थित नाही आहे. म्हणजे असं बघायला गेल्यास हे रस्ते व्यवस्थित केले पाहिजेत. रस्त्याची एक लेवल पाहिजे, याची लेवल पाहिजे तर गाड्या व्यवस्थित जाऊ शकतात.
कोल्हापुरात केल्या जात असलेल्या रस्त्यांच्या निकृष्टतेबाबत महानगरपालिकेला वेळोवेळी निवेदन देऊन सामाजिक कार्यकर्त्यांनी प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्नही केला. येत्या काळात पुन्हा एकदा कोल्हापूर शहरात केल्या जाणाऱ्या रस्त्यांची पोलखोल महापालिका प्रशासनासमोर केली जाणार असल्याचं मनसे विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष अभिजित राऊत यांनी सांगितलंय.
आपण निवडणुकीत शंभर कोटीचा हा मुद्दा गाजला होता. कोल्हापुरामध्ये एक शंभर कोटी रस्ते होतात असा मोठा गाजावाजा झाला होता. पण त्या शंभर कोटीचं काम जर पाहिलं तुम्ही, एवढ्या निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. एवढ्या निकृष्ट दर्जाचं काम आज आगत कुठे पाहिलं नाही. बरं, तुम्ही शंभर कोटीमध्ये फक्त वीस किलोमीटर रस्ते करणार आहात. याच्या साधारण म्हणजे एक किलोमीटरला साधारण दोन कोटी रुपये बजेट आहेत. त्यामध्ये तुम्ही युटिलिटी शिफ्टिंग करणार आहात आणि भरपूर काय काय वादे दिले आहेत, पण त्यातलं तुम्ही कुठलंच काय केलेलं दिसत नाही. आज देखील इथं रस्त्याचं तुम्ही काम पाहिलं तर विनाकारण रस्त्याची हाईट वाढवलेली आहे. आम्ही ज्यावेळी सर्वप्रथम आंदोलन हातात घेतलं होतं शंभर कोटीचं, तेव्हा आम्ही त्यांना सूचना केल्या होत्या की रस्त्याची हाईट वाढू नये याप्रमाणे तुम्ही रस्ते करा. आज साधारण रस्ते सात ते आठ इंचांचे रस्ते वाढलेले आहेत. आज यांच्या दुकानदारांचं तुम्ही शेजारी व्यापार दुकान बघितलं तर त्यांच्या आज पहिल्या त्यांच्या पायऱ्या त्या पायऱ्या तुटल्या. आज पाऊस जर झाला कोल्हापुरात, आता पावसात पर्जन्यमान तुम्ही पाहता कोल्हापुरात पावसाचं प्रमाण खूप आहे. पावसाचं पाणी असंच असणार आहे की दुकानातच जाणार आहे पाणी. या लेवलचे तुम्ही रस्ते करून ठेवले आहेत. तुम्ही रस्ते करत असताना जे लोकांना समाधान दिलं पाहिजे, सुख समाधान दिलं पाहिजे, तुम्ही या रस्त्यातून देतच नाही. तुम्ही या अशा निकृष्ट दर्जाचं काम करून जर लोक नाहक लोकांना जर त्रास देणार असाल तर कोल्हापुरात रस्ते आम्हाला नको. तुम्ही भविष्यात महाराष्ट्र निर्माण सेना या विषयात मोठे सर्वात मोठं आंदोलन करेल. आम्ही एक दोन दिवसात आयुक्तांची, आता आयुक्त रजेवरती आहेत, अतिरिक्त आयुक्तांची भेट घेऊन कोल्हापूरच्या रस्त्यांचं काम कशा पद्धतीने चालू आहे याची पोलखोल आम्ही या दोन दिवसात आम्ही प्रशासनासमोर करणार आहोत.
तर कोल्हापुरातील नवीन रस्ते म्हणजे एक ना धड भाराभर चिंध्या असं भ्रष्टाचारासाठी चाललेलं हे महापालिकेचं कामकाज आहे, असा आरोप कोल्हापूर शहर व जिल्हा नागरिक कृती समितीचे रमेश मोरे यांनी केला.
गेल्या अकरा महिन्यामध्ये कोल्हापूर शहरात शंभर कोटी रस्त्याचा विषय गाजत आहे. हे रस्ते करायला सुरू आता इलेक्शन झाल्यानंतर झालेले आहेत. ते जनतेच्या दृष्टीने शासनाच्या वतीनं स्वागतार्थच काम करायला, परंतु ह्या रस्त्याची जर क्वालिटी बघितली तर आम्ही लहान असताना खडी पांढरट कलरची टाकली जात होती, पण आता जी खडी बेसला टाकली जाते मटकट कलरची टाकली जाते, माती मिक्स टाकली जाते. म्हणजे भविष्यामध्ये जेव्हा डांबर ओतल्यानंतर ती माती मिक्स खडी त्याला जॉईन करून घेणार नाही आणि जॉईंटनेस न झाल्यामुळं एक पाऊस झाल्यानंतर परत डबडेपणा सुरू होणार. म्हणजे कोल्हापूर महानगरपालिका प्रशासनाचे अधिकारी आणि कोल्हापुरातले लोकप्रतिनिधींना पुढच्या वर्षी रस्ते करण्यासाठी परत निधी आणण्यासाठी आणि भ्रष्टाचार करण्यासाठी चाललेले कामकाज आहे. सोळा रस्ते करायचं चालू आहेत, पण रस्त्याचा कामाचा विचार केला तर काही रस्ते निम्मे केल्यात, काही अपूर्ण आहेत. आणि रस्त्याची उंची बघितली तर जुन्या रस्त्यावरतीच एक दीड इंच, दोन इंच, अडीच इंच अशा प्रकारची उंची खालवर केलेली आहे. एकंदरीत सगळ्या कामाचा आढावा घेतला तर तीन तेरा एक नाबर बाराबर चिंध्या अशा प्रकारचं कामकाज आहे. आणि ह्या कामकाजावर लोकप्रतिनिधींचंही लक्ष नाही आणि महानगरपालिकेतल्या अधिकाऱ्यांचं लक्ष नाही. कारण त्याचं एकच आहे, त्यांनी केलेला आहे शंभर कोटीला भ्रष्टाचार, त्यामुळे त्यांनाही बंधनं आहेत कॉन्ट्रॅक्टरला जाब विचारण्यासाठी.
दरम्यान कोल्हापुरातील वाढणारी पर्यटकांची संख्या तसेच वाढती रहदारी लक्षात घेता चांगल्या दर्जाचे रस्ते करण्याची सध्या नितांत गरज आहे. त्यामुळंच नागरिकांसह सामाजिक कार्यकर्ते देखील सध्या होत असलेल्या निकृष्ट दर्जाच्या रस्त्यांच्या कामाबाबत असमाधानी आहेत. त्यामुळं त्यावर आता महानगरपालिका प्रशासन कशा पद्धतीनं तोडगा काढते हेही पाहावं लागणार आहे. महासत्ता लाईव्हसाठी साई प्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.